Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करत आहे बांधणी साड्यांचे लेटेस्ट आणि ट्रेंडी डिझाईन. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्ही कोणतीही साडी मिस करणार नाही. फ्रेंड्स, येत्या नवरात्रीला तुम्ही जर नवीन साडी घेणार असाल तर सध्याच्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या या बांधणी साड्या नक्कीच घ्या. आजच्या सगळ्या साड्या खूपच सुंदर आणि न्यू डिझाईनमध्ये आहे. जसे की फ्रेंड्स, ही बांधणी कांजीवरम साडी, ही साडी पण खूपच सुंदर आहे टू कलर कॉम्बिनेशनमध्ये. त्यानंतर ही सिफॉन स्टेन साडी, ही साडी पण खूपच सुंदर आहे, छान फॅन्सी बॉर्डरसोबत. त्यानंतर ही रेड कलरची कॉटनची साडी, ही साडी पण खूपच सुंदर आहे, छान जरी बॉर्डरसोबत. त्यानंतर ही पिंक कलरची जॉर्जेटची साडी कटवर्क डिझाईनच्या बॉर्डरसोबत, ही साडी पण खूपच सुंदर आहे. त्यानंतर ही पर्पल कलरची साडी हेवी ब्लाऊजसोबत, या साडीचा लुक पण खूपच सुंदर दिसत आहे. त्यानंतर ही रेड कलरची साडी कटवर्क सिक्वेन्स डिझाईन सोबत, ही साडी पण खूपच सुंदर आहे. त्यानंतर ही रेड कलरची डोला सिल्क साडी, ही साडी पण खूपच सुंदर आहे. ऑल ओव्हर साडीवर जरीची वर्क डिझाईन दिलेली आहे. फ्रेंड्स, आजच्या सगळ्या साड्यांचे कलर्स फारच सुंदर आहे आणि सगळ्या साड्यांची डिझाईन पण खूपच सुंदर आहे. अशी एकही साडी नाही की जी तुम्हाला आवडणार नाही आणि तुम्ही या साड्यांना पार्टीवेअरसाठी किंवा वेडिंग वेअरसाठी किंवा येणाऱ्या सणासुदीला सुद्धा घालू शकता. त्यानंतर फ्रेंड्स, ही सिफॉन जॉर्जेटची साडी फ्लावर प्रिंट सिक्वेन्स वर्कसोबत आणि कटवर्क डिझाईनसोबत, ही साडी पण खूपच सुंदर आहे. सध्या ही साडी खूपच ट्रेंडमध्ये आहे. त्यानंतर ही येलो कलरची जिम्मीचू साडी ऑल ओव्हर साडीवर flower print embroidery work design दिलेली आहे. या साडीला तुम्ही हळदी फंक्शनला घालू शकता, खूपच सुंदर दिसणार आहे. तुम्हाला जर या साड्यांमधून कोणतीही साडी आवडली असेल तर तुम्ही या साड्या मिशोवरून परचेस करू शकता. लिंक कमेंटमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथून साडी ऑर्डर करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.